नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तेजस्वी माझ्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण गावरान चिकनची रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर आपण आता तयारीला लागूया. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल आणि ही रेसिपी पहिल्यांदा पाहत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या रेसिपी सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. आमची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला चिकन एका ताटामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळं काय होतं तर चिकनचा वास हा चांगला येतो आणि आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला हे चिकन स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. चिकन धुत असताना आपल्याला दोन तीन वेळा पाणी बदलायचं आहे. आता आपलं चिकन व्यवस्थित असं धुतलं गेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा जे आपण चिकन धुताना जे लिंबू टाकलं होतं ना त्यातला अर्धा राहिलेला लिंबू आहे ना ते पुन्हा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि ते मॅरिनेशनसाठी आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मोठे मीठ टाकायचं आहे. मोठे पीठ टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हळदही टाकायची आहे. हळद आणि मीठ आपल्याला व्यवस्थित असं लावून चिकन मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी कच्चा मसाला टाकलेला आहे, त्याच्यामध्ये लवंग, शहाजिरी, दालचिनी, काळी मिरी होती. त्यानंतर आता आपण गॅस ऑन करू. त्याच्यावर हे चिकन बसल तेवढं पातेलं ठेवूया आणि नंतर आपल्याला हे पातेलं सुकलं की आपल्याला म्हणजे ह्यातलं पाणी संपलं की आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल गरम होईपर्यंत आपण थोडा वेळ थांबू. आता आपल्याला तेल गरम झालं की आपण मॅरिनेशन करून घेतलेलं जे चिकन आहे ते आपल्याला ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही चिकन करण्याची पद्धत अत्यंत साधी आणि सोपी आहे. चिकन हे सर्वांना आवडते.
आता आपण या तेलामध्ये चिकन टाकून घेऊया. आता आपल्याला हे चिकन या तेलामध्ये वाफवून घ्यायचं आहे. चिकनची कोणतीही भाजी करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला सुरुवातीला चिकन हे कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला शिजवून हे घ्यावंच लागतं आणि नंतर आपल्याला जे चिकन फ्राय किंवा चिकनच्या ज्या वेगवेगळ्या रश्श्याच्या भाज्या आहेत ना त्या करत असताना सुरुवातीला अगोदर आपल्याला चिकन हे साईडला शिजवून घ्यावं लागतं आणि नंतर आपल्याला फोडणी देता येते. आता आपण हे सर्व चिकन ह्या पातेल्यामध्ये शिजायला टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्या त्या ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वरून टाकायची आहे. कोथिंबीरीनं खूप छान असा स्मेल येतो आणि कोथिंबीरीशिवाय चिकनची भाजी ही अपूर्णच असते. त्यामुळे चिकनची कोणतीही भाजी करायची असेल तर कंपल्सरी आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे. आता आपल्याला हे जे चिकन आहे ते आपण जे चिकन बनवणार आहे ते साधारणतः पंधरा ते वीस माणसं इझिली हे चिकन खाऊ शकतात. मी मोठ्या पातेल्यामध्ये हे चिकन टाकलेलं आहे आणि हे चिकन आपल्याला व्यवस्थित असं वर खाली करून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे त्याच्यामध्ये मोठं मीठ, हळद, कच्च्या मसाल्याची पावडर आणि कोथिंबीर लागला आहे त्याचं आवरण व्यवस्थितपणे लागेल आणि चिकनला खूप छान असा वास येईल. आपल्याला यासाठी चिकन व्यवस्थित असं पातेल्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. चिकनला पाणी सुटेपर्यंत आपल्याला चिकन हे हलवत राहायचं आहे. आता चिकन व्यवस्थितपणे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक ताट ठेवायचं आहे. हे चिकन आपल्याला कमी पाण्याचा वापर करून शिजवायचं आहे. काय होतं तर चिकन शिजवताना आपल्याला कमी पाणी वापरेल तेवढं पटकन शि चिकन शिजतं. आता यावरती ठेवलेल्या ताटामध्ये मी पाणी टाकलं आहे आणि वरून वरून पाणी टाकलं आहे आणि हे पाणी जसं गरम होईल तसं तसं थोडं थोडं आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि हे वाफ येण्यासाठी ताट ठेवलं आहे आणि ह्याच्या खाली पाणी जे असतं ते खाली चिकनच्या पीसवर पडतं, त्यामुळे चिकनच्या पीसला आपोआपच पाणी सुटतं आणि खूप छान असं चिकन ह्या वाफेमध्ये शिजलं जातं. चला तर आता हे चिकन शिजलं होतं ते मी एका कुंड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. यासाठी सर्वप्रथम मी एक कांदा घेतलेला आहे. आता हा कांद्याचा आपल्याला टरकाला काढून घ्यायचा आहे. मी जास्त नाही पण मी एकच मोठा असा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला साल काढून व्यवस्थित असा उभा बारीक चिरून घ्यायचा आहे.
व्यवस्थित असा चिरून घेऊया आणि तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. चिकनची भाजी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटो ही कंपल्सरीच आहे. तुम्ही आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तर चालेल, पण ह्याच्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आता टोमॅटोही मी चिरून घेतला आहे. आता अद्रक छोटे छोटे चॉप करून घेत आहे. काय होतं, भाजीला खूप छान अशी चव पण येते आणि भाजीची जी ग्रेव्ही असते ना ती खूप टेस्टी लागते. आता आपल्याला कोथिंबीर ही बारीक करून घ्यायची आहे. कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला खोबरं आहे, हे खोबरं मी अगोदरच किसून ठेवलेलं आहे. आता हे खोबरं, कांदा, टोमॅटो, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर असं आपल्याला सर्व मिक्सरमधून वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असल्यास हे वाटण तुम्ही तेलामध्ये पण परतून घेऊ शकता, पण मी तसं केलं नाही. आता लसूण राहिला होता माझा, आता मी लसूण पण त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. नंतर मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल अजून गरम झालेलं नाही. तेल गरम झालं की आता मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं, कांदा, टोमॅटो टोमॅटो अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याची जी मी पेस्ट बनवून तयार केली होती ते आपल्याला ह्या गरम झालेल्या तेलामध्ये टाकायचे आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे परतत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला परतत राहायचं आहे आणि हे परतत असताना आपल्याला कोथिंबीरही टाकायची आहे. कोणती पण रेसिपी करताना कोथिंबीर ही असल्याशिवाय भाजीला टेस्ट येत नाही. तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट बनवून घेतली होती, ती मी पेस्ट आता ह्याच्यामध्ये टाकते आहे आणि ती पण व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे.
व्यवस्थित असं आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. खूप खमंग असा वास सुटलेला आहे. चिकनची भाजी म्हणली की सर्वांनाच जास्त आवडते आणि चिकनच्या भाजीचे खूप वेगवेगळे प्रकार करावं तितके कमीच आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये धन्याची पावडर टाकूया आणि तीही व्यवस्थितपणे तेलामध्ये आपण परतून घेऊया. त्यानंतर मी चिकन मसाला टाकलेला आहे. चिकन मसाला पण तेलामध्ये आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर भाजीला खूप खमंग असा वास पण येतो आणि तरी पण खूप छान येते. सर्व मसाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी अजून थोडीशी कच्चा मसाल्याची पावडर टाकली आहे. त्याच्यामध्ये मी दालचिनी, शहाजिरी, काले काळी मिरी, तमालपत्र, स्टारफूल ह्याची मी पावडर अगोदर तयार केली होती. त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. त्यानंतर आपण कश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे. त्याच्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. बघितली की भाजी खाऊ वाटते. आता ही पण तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊ. त्यानंतर मी काळं तिखट टाकलेलं आहे. ते तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. त्याच्यामुळे काय होतं, तेलात परतलं की भाजीला खूप छान असा सुगंध पण येतो आणि तरी खूप छान येतो. चमच्याने आपल्याला सर्व व्यवस्थित असं मसाला हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्या गाठी राहता कामा नये. त्याच्यामुळे मी आता चमच्याचा वापर केला आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये हे परतून घेतलेलं आहे. चिकनची भाजी करत असताना गॅसची फ्लेम ही फोडणी करताना कमी ठेवायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही फुल केली तर सर्व मसाला करपतो आणि भाजी ही जास्त काळी होते आणि थोडीशी कडू पण होते. त्याच्यामुळे कमी गॅस करून आपल्याला सर्व मसाला भाजून घ्यायचा आहेत. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तीही तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला खूप छान अशी चव आणि फ्लेवर पण खूप छान येतो. आणि आपण ही जी चिकनची भाजी बनवलेली आहे ती आरामशीर पंधरा ते वीस जण खातील एवढी आहे आणि त्याचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलं आहे. आता मी हे शिजवलेलं चिकन जे आहे ते साईडला कुंड्यामध्ये टाकलं होतं, ते आता आपल्याला ह्या पातेल्यामध्ये टाकायचं आहे.
पंधरा ते वीस माणसं आरामशीर खातील एवढी ही चिकनची भाजी आहे आणि ह्याचं योग्य प्रमाणही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही चिकनची भाजी केली तर खूप छान होईल आणि परफेक्ट प्रमाणही तुम्हाला अंदाज पण येईल. जास्त भाजी घट्टही होणार नाही आणि पातळही होणार नाही आणि चवीला पण खूप छान होईल. आता नंतर मी कोमट केलेलं पाणी आहे ते रस्सा वाढवण्यासाठी टाकलेला आहे. भाजी एकदा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने वर खाली करायची आहे, म्हणजे जो मसाला आहे तो भाजीमध्ये सर्वत्र पसरतो, नाहीतर एका ठिकाणी साचून राहतो. आता आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून आपल्याला ही भाजी उकडून घ्यायची आहे. चिकनच्या भाजीसोबत भाकरी असेल तर खूप छान चव येते. शक्यतो चिकनच्या भाजीसोबत भाकरी छान लागते, भाकरी भाजी. त्यानंतर मी थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे जे कच्चे डाळे आहेत ते मिक्सरमधून काढले आहेत भाजून आणि त्याच्यामध्ये मी ते चाळणीनं चाळलं आहे आणि त्याच्यातले जे मोठे खडे आहेत ते साईडला काढलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून आता हे ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर ग्रेव्ही जरा घट्ट होते आणि चवीलाही छान लागते. आता आपल्याला ही उकळेपर्यंत भाजी तसंच गॅस ठेवायचा आहे आणि उकळल्यानंतरही आपल्याला दहा मिनटं गॅस चालूच ठेवायचा आहे. हळूहळू भाजीला आता उकळी यायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं टेक्स्चर भाजीला आलेलं आहे आणि तरी पण खूप छान आलेले आहे. आता ही भाजी ही चवीला खूप छान झालेली आहे आणि वासही खूप छान येत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. पीसही खूप छान शिजलेले आहेत. आता भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान अशी तरी भाजीला आलेली आहे. खूप छान असं पीस शिजलेलं आहे आणि वासही खूप छान येतोय मसाल्याचा. कोणताही मसाला वापरायचा असेल तर सुरुवातीला जो आपण घरी मसाला कच्चा मसाला करतो तो पण मसाला आपण टाकणं गरजेचं आहे. तो शरीरासाठी हेल्दी पण असतो आणि चवही खूप छान देतो. त्यासाठी आपण घरी केलेला मसाल्यामुळे पण चव वाढते. त्याच्यामुळे घरी केलेला मसाला पण आपण चिकनची भाजी करताना टाकावा.
खूप छान अशी गावरान चिकनची भाजी आपली तयार आहे आणि गावरान चिकनची आपण भाजी आता सर्व करून मी तुम्हाला ताटं दाखवते. हे बघा, आमची गावरानची गावरान पद्धतीची चिकनची भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.